एक महत्त्वाची बातमी बदलापूरमधून. बदलापूरच्या खरवई एम I D सीत आज केमिकल कंपनीत मोठा स्फोट झाला. सकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान व्ही के केमिकल कंपनीत हा स्फोट झाला. या स्फोटात चार जण गंभीर जखमी झाले असून एकाचा मृत्यू झालाय. या स्फोटात कंपनीचे प्रचंड नुकसान झाले असून कंपनीच्या स्फोटामुळे आजूबाजूच्या तीन कंपन्यांचे सुद्धा नुकसान झाले. स्फोट झाल्यानंतर कंपनीच्या आजूबाजूला दहा किलोमीटरपर्यंत या स्फोटाचे हादरे लोकांना जाणवले. या स्फोटानंतर कंपनीत प्रचंड प्रमाणात आग लागली आणि या आगीवरती बदलापूर, उल्हासनगर, अंबरनाथ तसेच एम I D सीच्या अग्निशामक दलाने दोन ते अडीच तासात नियंत्रण मिळवले.
बघतोय हा जो एम I D C परिसर आहे, खरवई बदलापूर पूर्वचा एम I D सीचा भाग आहे. या ठिकाणी पाठीमागे आपण बघतोय व्ही के केमिकल नावाची जी कंपनी आहे, यामध्ये सकाळी साडेचार ते पावणे पाचच्या दरम्यान एक भीषण प्रचंड आग आणि स्फोट अशी वर्दी आपल्याला कंट्रोल रूमला येऊन डायरेक्ट पोलीस स्टेशनने येऊन दिली. त्यामुळे आपण आपल्या दोन्ही अग्निशमन टीम, मांजर्ली अग्निशमन केंद्र आणि बदलापूर इथचं एम I D C, दोन्ही टीम या ठिकाणी रवाना केल्यात. परंतु घटनास्थळी आपण पाहिलं की आगीची तीव्रता म्हणजे एवढी भीषणता होती की बाजूच्या दोन कंपन्या आणि पाठीमागे अशा तीन चार कंपन्यासुद्धा इम्पॅक्ट झाल्या होत्या. त्यामुळे तात्काळ आम्ही एम I D C अग्निशमन दलाचे प्रमुख मोठे साहेब आहेत त्यांना आणि त्यांच्या टीमला पाचारण केलं. ते सुद्धा एक पाच मिनिटामध्ये या ठिकाणी आलेत. त्याचबरोबर जसजसे स्फोट होत होते, म्हणजे पहिला जो झाला पाठीमागे आपण बघतोय की मोठा रिॲक्टर आणि त्याचा एक असा ब्लास्ट झालेला आहे की एक पाठीमागे जो राज ग्रुपचा प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी आणि ह्या त्याचे जे पार्ट आहेत ते जाऊन तिथं आतमध्ये त्यांनी इम्पॅक्ट केलेला आहे. आणि ह्या ज्या आजूबाजूला आपण गाड्या बघतो, टेम्पो बघतो, जे ब्लास्ट झालेले आहेत ट्रक त्यांचे ड्रम्स, ते ड्रमसुद्धा बाहेर पडले, या गाड्यांमध्ये येऊन पडले. त्यामुळे ह्या गाड्यासुद्धा जळाल्या. म्हणजे एकंदरीत जे त्यापासून फायर आणि त्यामध्ये स्फोट अशी जी ॲक्टिव्हिटी कंटिन्यू चालू होती, त्यामुळे ठिकठिकाणी ह्या आग आजूबाजूलासुद्धा पसरल्यात. बाजूला फाईन केमिकल कंपनी आहे, इकडून रिको कंपनी आहे, त्यामध्ये सुद्धा आगी पसरल्यामुळे तीसुद्धा कॅप्चर झाली होती. परंतु दोन अडीच तासांच्या प्रयत्न पूर्ण मग त्यानंतर उल्हासनगर अग्निशमन दल, अंबरनाथ नगरपालिकेचं अग्निशमन दल आणि एम I D C आणि आपलं बदलापूर या सर्वांनी एक कॉम्बिंग ऑपरेशन करून आगीला एक दोन ते सव्वा दोन तासामध्ये पूर्ण नियंत्रणात आणलं.
साहेब, या आगीमध्ये काय जीवितहानी झाली आहे, काय नुकसान झालं आहे?
नुकसान तर आपण बघतोय पूर्ण प्लांट बेचिराग झालेलाच आहे या ठिकाणी. आणि सुरुवातीला जेव्हा चार कॅज्युअल्टी म्हणजे इंज्युअर्ड व्यक्ती झालेल्या आहेत त्यांना सि ग्रामीण हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे, तिथून मे बी प्रायव्हेटला शिफ्ट केलं आहे. आणि एक आता रिसेंटली पाऊण तासापूर्वी जेव्हा सर्च मोहीम हाती घेतली तर एक डेड बॉडी आढळून आली.
Bureau report, three D news, Badlapur.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.